नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. शिंदे सरकारने काल लाडकी बहीण योजनेसह शेतकरी, वारकरी आणि तरुणांसाठी अनेक योजनांची घोषणा केली. त्यानंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी घोषणा केली आहे. या योजनेनुसार आता राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार आहे. प्रताप सरनाईक यांनी सभागृहात ही मागणी केली होती. अवघ्या एका तासात मुख्यमंत्र्यांनी ही मागणी मान्य करत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली. महायुती सरकारने काल शुक्रवारी 6,12,293 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला, जो पाकिस्तानच्या अर्थसंकल्पापेक्षा 67.64 अब्ज डॉलर आणि बांगलादेशच्या अर्थसंकल्पापेक्षा 68 अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे. मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार, ज्यांच्याकडे राज्याचा अर्थसंकल्प खातं आहे, त्यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. पुढील 4 महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. जम्मू आणि काश्मीरच्या लडाखमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ T-72 रणगाड्याचा दुर्दैवी अपघात झालाय. यात 5 जवान शहीद झाले. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ लडाखमधील दौलत बेग येथे हा अपघात झाला. 2020 मध्ये भारतीय लष्कर आणि चीनच्या PL मध्ये याच ठिकाणी रक्तरंजित संघर्ष झाला होता. लष्करी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 3 वाजल्याच्या सुमारास आर्मीचा रणगाडा प्रशिक्षणासाठी बाहेर आणण्यात आला होता. प्रशिक्षणाचा भाग म्हणून रणगाडा पाण्यात उतरवण्यात आला, मात्र अचानक नदीची पातळी वाढल्याने हा अपघात झाला. राज्यात पुढील 2 दिवसांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर सातारा, रत्नागिरी, ठाणे, पालघरला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मुंबईत देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून राज्यात पुढील 4 दिवस अनेक भागात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. फायनल सामन्यात भारत आणि दक्षिण आफ्रिका आमनेसामने असतील. हा सामना आज खेळवला जाणार आहे. या सामन्यात जो संघ विजयी होईल त्याला बक्षीस म्हणून जवळपास 20.36 कोटी रुपये मिळणार असून दुसऱ्या उपविजेत्या संघाला 10.6 कोटी रुपये मिळतील. या वर्ल्ड कपमध्ये सर्वात तळाशी असणाऱ्या संघालाही पैसे दिले जाणार आहे. सेमीफायनलमध्ये पराभूत होणारे संघही मालामाल होणार आहेत. दिल्लीच्या इंदिरा गांधी विमानतळावर छत कोसळल्याची घटना ताजी असताना आता गुजरातच्या राजकोट विमानतळावरही अशाच प्रकारची घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे राजकोट विमानतळावरील प्रवाशांच्या पिकअप ड्रॉप पॉइंटवरील छताचा एक भाग कोसळला असून प्राथमिक माहितीनुसार यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही घटना दुपारी 12 वाजल्याच्या सुमारास घडली.
अमेरिकेत वर्षानुवर्ष राहणाऱ्या भारतीयांना ग्रीन कार्डसाठी आता जास्त काळ वाट पाहावी लागणार नाहीये. अमेरिकन सरकारने त्यांच्या इमिग्रेशन धोरणाअंतर्गत एक मोठा निर्णय घेतलाय, ज्याचा फायदा अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या अमेरिकेच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत हा मुद्दा प्रचाराचा एक भाग होता. त्यामुळे जो बायडन प्रशासनाने विना दस्तावेज अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना त्यांच्याकडे घर आणि नागरिकत्व देण्याचा निर्णय घेतलाय. Parole in place policy of immigration अंतर्गत ही सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे आता parole in place green card असं दुसरं नाव त्याला देण्यात आलं असून ही योजना लागू झाल्यास अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना मोठा दिलासा मिळणार आहे. मान्सूनमध्ये कोकणाचं निसर्ग सौंदर्य अधिकच बहरतं. डोंगर कोपऱ्यांमधून कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी मुंबईसह राज्यभरातून पर्यटक येथे येत असतात. कोकणाचं पर्यटन देशभरात पोहोचवण्यात कोकण रेल्वेचा मोठा वाटा आहे. मात्र ऐन मान्सून हंगामात कोकण रेल्वे मार्गावर 30 दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार असून 30 जून ते 30 जुलैपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे कोकणवासियांना याचा फटका बसणार असून पर्यटनावरही परिणाम होणार आहे. राज्यातील सर्वसामान्य, वंचित, अपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठी योजनांसह विशेष सहाय्य योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याला 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे. अमरावती शहर पोलिसांच्या 74 पदांसाठी पोलीस विभागाने 2865 उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली होती. त्यापैकी 1431 उमेदवारांना मैदानी चाचणीत उत्तीर्ण झाले असून त्यातील 929 उमेदवारांची लेखी परीक्षा अमरावतीच्या विद्याभारती महाविद्यालयात 7 जुलै रोजी घेतली जाणार आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाणार असून अफवांवर व गैरप्रकारांवर कोणीही बळी पडू नये, असे आवाहन अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.